नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता निरूपाला म्हणत असतो, निरूपा मी तर माझ्या धूमकेतूला दागिना करणारच आहे दसऱ्यापर्यंत, पण तुझा हा पुसक्या त्याच्या बायकोसाठी काय करतो हे आपण बघूया. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, माझा पंकजही माझ्यासाठी सोन्याचा दागिना करणार आहे. आता मात्र सत्याने लगेच हा शब्द पकडलेला असतो. तेव्हा सत्या म्हणतो ठीक आहे, मग दसऱ्याला काय होतंय ते कळेलच आपल्याला. त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्या पंकजला कशाला मध्ये घेतोय, दागिना तर तू करणार आहे ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं मी काहीच बोलत नाहीये, आता तुझी सून देविकाच बोलली की तिचा नवरा तिच्यासाठी दागिना करणार आहे, म्हणून म्हटलं बघूया काय होतंय, चल धूमकेतू. असे म्हणून आता सत्या लगेच धूमकेतू समोर हात करतो. आता मीराही सत्याच्या हातात हात देते, दोघांनीही मस्त हातात हात धरलेला असतो. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या निरूपाकडे बघत म्हणू लागतो, निरूपा अगं हा बुके तुझ्या हातात खूपच भारी दिसायलाय, भारी बुके ना, कारण तो माझ्या धूमकेतूने बनवलाय म्हणून एवढा भारी आहे. असे म्हणत आता सत्या लगेच धूमकेतूकडे बघून हसू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू चल आता. असे म्हणून दोघेही आता रूममध्ये निघालेले असतात. निरूपा मात्र रागानेच त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुझं काही खरं नाही, तुझ्यामुळे ना हे घर म्हणजे एखाद्या स्पर्धेचा आखाडा झालाय, चल. असे म्हणून सुधाकर भाऊही आता रूममध्ये निघून जातात. त्या पाठोपाठ आजी निघून जातात. तेव्हा निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. रवी, रिया आणि पंकज आणि देविका आता चौघेही निरूपाकडे बघत असतात. तेव्हा निरूपा रागाच्या भरातच मोठ्याने म्हणू लागते, या मीरामुळे माझा खूप अपमान झालाय, खूप. या मीराला आणि या सत्याला मी सोडणार नाही, या दोघांना धडा शिकवलाच पाहिजे. असे म्हणतच आता तो बुके जोरदार दिशी निरूपा खाली फेकून देते. तर आता इथे मीरा आणि सत्या दोघेही आता रूममध्ये आलेले असतात. मीराच्या हातात जी पिशवी पर्स असते तिने ती आता तिथे कॉटवरती ठेवलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू चल तू आवरून घे, मी फ्रेश होऊन आलो. असे म्हणून आता लगेच तो टॉवेल घेऊन बाथरूममध्ये जातो. त्याच वेळेस आता इथे मीरा पटकन पिशवीतनं आपलं गुल्लक काढते. म्हणजे जे काही आज पैसे कमवलेले असतात ना, तो गल्ला काढून आता मीरा त्या पैशांकडे बघू लागते. आता मीराने ते पैसे मोजलेले असतात आणि एक असं रबर बांधून काही पैसे वेगळे ठेवलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या आला की काय हे मीरा डोकावून बघू लागते आणि ते पैसे हातात घेऊन मीरा म्हणू लागते, हा आज नफ्यातला यांचा वाटा, यांच्यासाठी हे पैसे. तेव्हा लगेच आता मीरा ते गुल्लक हातात घेते आणि म्हणू लागते, जसं यांनी माझं स्वप्न पूर्ण केलं ना तसं मला यांचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि म्हणूनच रोजच्या नफ्यातले यांच्यासाठी मी हे सेपरेट पैसे ठेवते. आणि हो, मला त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुझी मदत हवी हा, असे ती आता गुल्लक हातात घेऊन गुल्लकशी बोलत असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो कारण माझं स्वप्न आहे, माझं म्हणजे यांचं स्वप्न आहे, ते यांचं स्वप्न माझं स्वप्न झालं ना. कसं यांनी माझं स्वप्न सत्यात उतरवलं तसं मला यांचं स्वप्न सत्यात उतरायचंय. यांना ना यांच्या सगळ्या सांगलीत अशा गाड्या फिरताना बघायच्या, म्हणूनच मला यांच्यासाठी आणखीन गाडी मागवायची. म्हणजे कसं निदान सांगलीत यांच्या दोन गाड्या तरी असतील. त्याच वेळेस आता लगेच ते गुल्लक जणू तिच्याशी बोलत असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय दोन नाही तीन पाहिजे का? नाही नाही नाही, आधी आपण दोन आणूया, म्हणजे तिसरी आपोआप येईल. म्हणजे कसं सगळ्या सांगलीत सत्यादादाच्या गाड्या फिरतील आणि मग यांचं स्वप्न पूर्ण होईल आणि यांची धूमकेतू यांचं स्वप्न नक्की पूर्ण करणार, कारण आता ती पैसे कमावते ना. त्याच वेळेस आता लगेच फ्रेश होऊन सत्या बाहेर आलेला असतो. आता मीरा पटकन आपल्या साडीच्या पदराखाली ते गुल्लक लपवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय लपवतेस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, काही असू द्या, मला नाही दाखवायचं तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, तू असं माझ्यापासनं काय बी लपवू शकत नाही, दाखव काय मला ते. मीरा पटकन आता उठून बाजूला उभी राहते. आता तिने ते गुल्लक पदराआड लपवलेलंच असतं, ते काही सत्याला दिसू देत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नवऱ्यापासनं काय बी लपवायचं नसतं बायकोने, लवकर दाखव काय आहे ते. तेव्हा मीरा ओरडतच म्हणू लागते, हो आणि नवऱ्याने लपवलेलं चालतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय लपवलं मी? त्यावर मीरा म्हणू लागते, काय लपवलं म्हणजे? सायकल स्पर्धेत उतरले पाच दिवस, सांगितलं होतं का मला? नाही सांगितलं ना. आणि दुकान उघडायचं एवढं मोठं सरप्राईज दिलं, सांगितलं होतं का? नाही सांगितलं ना. मग माझ्याकडनं अपेक्षा ठेवू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बायकोचं काय चालू आहे, तिच्या मनात काय असतं हे सगळं जाणून घेण्याचा नवऱ्याचा अधिकार असतो हा धूमकेतू, त्यामुळे दाखव काय लपवते, दाखव लवकर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही दाखवणार, सांगितलं ना. अहो बायकोवरती अधिकार दाखवता आणि बायकोचा अधिकार नसतो का नवऱ्यावरती? मग तुम्ही कसे माझ्यापासून खूप काय काय लपवता, नाही दाखवायचं मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बायको बरोबर भांडणात जिंकेल कोण ना, नवऱ्याला जिंकूच देत नाही या बायका, नको दाखवू, नसेल दाखवायचं ना नको दाखवू, मला झोपायचंय. असे म्हणून आता सत्या लगेच कॉटजवळ येतो. आता मीराची पर्स आणि पिशवी त्यावर ठेवलेली असते. आता रागाच्या भरात सत्या ते उचलतो आणि धूमकेतू समोर धरतो. धूमकेतू मात्र आजूबाजूला बघू लागते. सत्या ते सामान आता टेबलवरती ठेवतो आणि लगेच कॉटवरती झोपतो आणि मला लागतो, ठीक आहे, तुला जेव्हा वाटेल ना, जेव्हा तुझ्या मनात येईल ना तेव्हा सांग, मला झोपायचंय, मी झोपतो. असे म्हणून सत्या आता तिथे कॉटवरती झोपलेलं असतं. त्याच वेळेस मीरा पटकन आता कपाटाचा दरवाजा उघडते आणि तो पैशांचा गल्ला आता ती कपाटात ठेवते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मला झोप आली, आता खडखड वाजू नको हा. मीरा मात्र सत्याकडे बघून आता तोंडावरती हात ठेवून हसत असते. सत्याला खूपच राग आलेला असतो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, जेव्हा तुम्हाला सांगायचंय ना तेव्हा सांगायची गरजच पडणार नाही, तुम्हाला आपोआप समजेल या धूमकेतूने काय लपवलंय तुमच्यापासनं. तेव्हा लगेच आता मीरा मात्र सत्याकडे बघत हसत असते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता सकाळी सकाळी लगेच आता कपटी निरूपा मात्र सत्या आणि मीराच्या खूप काही गप्पा सांगण्यासाठी इकडे ढवळीकरच्या घरी पोहोचलेली असते. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, निरूपा ताई तुम्ही तर काय म्हणाला होता, तुमच्या मुलीला फुलासारखं जपेल, मग आता काय झालं, आता का तिला त्रास होतोय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मी बोलले होते पण जे बोललं तसं होणार नाही ना, कारण आता त्या फुलांचं दुकान तर मीराच आहे, मीरा त्या फुलांच्या दुकानाची मालकीण आहे, मग तुमच्या पोरीला फुलासारखं कसं जपता येईल? तुमची पोरगी तर काय साध्या दुकानात कामाला जाते ना, ती मीरा कशी मालकीण आहे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ओ ती काय दुकानात कामाला जात नाही, ते स्टुडिओ स्टुडिओ त्या स्टुडिओत जाऊन आवाज रेकॉर्ड करते ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता रिया काय आणि मी काय, किती बी केलं तरी काय बी करू शकत नाही, कारण आता त्या मीराचं फुलाचं एवढं मोठं दुकान आहे ना, मग आता मालकीण आहे ती, मग आम्ही काय बी करू शकत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे त्या मीरा आणि सत्याने तर कहर केलाय. तेव्हा ढवळीकर आणि शलाका विचारू लागतात, म्हणजे नेमकं काय केलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो त्या सत्याने त्याच्या बायकोचं स्वप्न पूर्ण केलं, तिच्यासाठी मोल मोठं फुलांचं दुकान काढलं आणि त्या दुकानाचं उद्घाटन तुमच्या पोरीच्या हस्ते केलं, आणि मग काय उद्घाटनाचं मानधन म्हणून तुमच्या पोरीच्या हातावरती चिल्लर पैसे टेकवले सगळ्यांसमोर, तिचा खूप मोठा अपमान झालाय. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, काय मग आमच्या रियाचा अपमान? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना सगळ्यांसमोर. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, आणि तुम्ही काय करत होता, तुम्ही काहीच केलं नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मला खूप काही करावंसं वाटतं, पण माझे हात दगडाखाली, ती म्हातारी आणि तो सत्या मला काय बी करू देत नाही, त्यामुळे मी काय करू शकते, तुम्ही सांगा ना, तुम्हाला तर समजा काही माहिती आहे ना. आता ढवळीकरला मात्र लगेच पाठीमागचे काही क्षण आठवतात, कसं त्या म्हातारी आणि सत्याने ढवळीकर आणि सुजित कुमारला फासावर लटकवलं होतं, कसं खुनाच्या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला होता, हे सगळे काही क्षण आता सत्याला कशी म्हातारीने मदत केली होती हे सगळे क्षण आता ढवळीकरला आठवत असतात. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अजूनही मी विसरलो नाही आहे, सगळ्यांचा हिशोब करणार मी, सगळ्याचा हिशोब होणार, काही विसरलो नाहीये, या सत्याने माझी खूप जिरवलेली ना, आता बघाच मी काय करतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्या मीराचं दुकान जर बंद पडलं तर काहीतरी होऊ शकतं, कसं आहे ना, ती मीरा त्या सत्याची ताकद आहे ना, मग तिचं दुकान बंद पाडायला पाहिजे. त्यावर लगेच ढवळीकर म्हणू लागतो, होणार, दुकान बंद होणार आणि ते दुकान एक माणूस बंद करणार जो मला माहिती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कोण माणूस आहे तो? त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, चंद्रू जाधव, तोच हे काम नक्की करू शकतो. आता निरूपा मात्र खुश झालेली असते. तर इकडे आता ढवळीकर आणि निरूपाने आता त्या माणसाला कामाला लावलेलं असतं. तो माणूस आता इथे मीराच्या दुकानासमोर चहाच्या टपरीवरती चहा पित असतो. मीरा मात्र आपल्या दुकानात काम करत असते. आता नवरात्र असल्यामुळे मीराच्या दुकानात खूप गर्दी असते. सारखे फुलांचे हार, फुलं वगैरे घेण्यासाठी लोक येत असतात. मीरा सारखे त्यांना फुलं पुडी बांधून देत असते. आता आजी मीराच्या मदतीला आलेली असते, कारण एकट्या मीराला खरंच खूप ताण होत असतो ना. मग आजी आता फुलं बांधण्यासाठी तिची मदत करत असते. त्याच वेळेस इकडे आता चंद्रू आणि त्याचा माणूस दोघेही आता मीराच्या दुकानाकडे एकटक बघत असतात. तेव्हा चंद्रू लगेच त्याच्या माणसाला म्हणू लागतो, बघ हेच हवंय मला, हे फूल, नाजूक फूल, जे चंद्रू का चांद है. आता मात्र लगेच त्याचा माणूस म्हणू लागतो, हो? तेव्हा चंदू म्हणू लागतो, हो, आणि हे नाजूक फूल मी मिळवणारच, असं आता तो चहा पीत मीराकडे बघत म्हणत असतो. तर आता इकडे सगळे गिराईक गेल्यानंतर आजी मीराला म्हणू लागते, अगो मीरा, दिवसभर हे असलंच असतं की काय? अगं किती गर्दी येते एकामागे एक, सारखी कामं चालूच असतात. म्हणजे तसं बरं आहे, दुकानाचा फायदाच असतोय गो, पण किती दमशील ग पोरी तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, यांनी माझं स्वप्न सत्यात उतरवलंय ना. माझं स्वप्न होतं या फुलाच्या दुकानात असं काम करायचं, त्यामुळे ना या स्वप्नातल्या या दुकानात ना मला थकल्यासारखं होतच नाही. किती बी काम करू द्या, एक नंबर भारी वाटतंय आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, तुला वाटत असेल बाई भारी, पण मला ना थकल्यासारखं झालंय ग, मी जरा घरी जाते, आराम करते आणि मग येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो तुम्ही येताय कशाला, तुम्ही घरी जा आणि आराम करा, मी सांभाळेल की इकडे सगळं. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं जरा येते मी थोड्या वेळ, मलाही मज्जा वाटते, येईल तुझ्या मदतीला थोडंफार, जाऊ दे काय नाही होत त्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे पण जा बरं आराम करा. आजी लगेच आता आराम करण्यासाठी घरी निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता चंदू म्हणू लागतो, म्हातारी गेली, चल आता आपली दुकानात एंट्री करण्याची वेळ झाली. आता त्याचा माणूस आणि तो दोघेही आता दुकानात आलेले असतात. मीराला मात्र खूपच असं थकल्यासारखं झालेलं असतं. मीरा मात्र आता आपलं कंबर असं वाकडं तिकडं करत असते, आळस देत असते. तेवढ्यात आता चंदू आणि त्याचा माणूस दुकानात आलेले असतात. आता चंदू मात्र वाईट नजरेने मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस मीराचं त्याच्याकडे लक्ष जातं. मीराच्या लगेच लक्षात येतं या माणसात नक्कीच काहीतरी गडबड, हा माणूस जरा विचित्रच वाटायलाय. आता मीरा मात्र रागानेच त्या माणसाला म्हणू लागते, काय हवंय? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, तू. आता मात्र मीरा त्याच्याकडे बघू लागते. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, म्हणजे ना मला लग्नाचे हार हवेत. मी इथे सगळीकडे कॉलनीत विचारलं, सगळ्यांनी मला सांगितलं की लग्नाचे हार फक्त तुम्ही बनवू शकता, म्हणून मी तुमच्याकडे आलोय. देताय ना तुम्ही मला लग्नाचे हार? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, आता नवरात्रीचं सीझन चालू आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे ते हार बनवायला, तुम्हाला पुढच्या कॉलनीत ते हार मिळून जातील, तुम्ही तिकडे जाऊ शकता. त्यावर लगेच चंदू म्हणू लागतो, बघ बघ किती नाजूक आहे आणि याला तर वासही खूप असेल, असे म्हणून आता एक गुलाबाचं फुल तो हातात घेतो आणि असं मीरा समोर धरतो. मीराला मात्र चंदूचा खूपच राग येतो. त्याच वेळेस त्याचा माणूस मात्र आता चंदूकडे बघत हसत असतो. त्यावर मीरा म्हणू लागते, तुम्हाला काही घ्यायचं आहे का? फुलांचे हार इथे मिळणार नाही सांगितलं ना, मग तुम्हाला दुसरं काही घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर इकडनं निघा. त्यावर चंदू म्हणू लागतो, घ्यायचंय की मोगऱ्याचा गजरा, आत्ता या गजऱ्यावरतीच भागवतो, नंतरचं नंतर बघूया, असे म्हणून आता लगेच चंदू एक गजरा हातात घेतो आणि मीरा समोर धरतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, किती पाहिजे? त्यावर चंदू म्हणू लागतो, समद पाहिजे. तेव्हा मीरा तर रागाच्या भरातच एक पेपर घेते आणि बरेचसे गजरे त्या पेपरमध्ये बांधून आता लगेच चंदू समोर धरते. चंदू मात्र लगेच मीरा समोर हात पुढे करतो. मीरा मात्र रागाने चंदूकडे बघत असते, कारण त्याची नजर किती वाईट असते, तो कसा माणूस असतो हे तिच्या लक्षात आलेलं असतं. ती पटकन ती पुडी चंदूच्या हातात न देता टेबलवरती जोरदार त्याची खाली आदळवते. आता लगेच चंदू लागतो, अरे बापरे, ठीक आहे चालेल, असे म्हणून आता तो लगेच आपल्या खिशातनं शंभर रुपयाची नोट काढतो आणि असा गजरा समोर धरतो आणि ती नोट एका हाताने मीरा समोर धरतो. तेव्हा मीरा रागाच्या भरातच चंदूला म्हणू लागते, तो गजरा आधी खाली ठेवा आणि ती नोटही खाली टेबलवरती ठेवा आणि ही पुडी घेऊन निघा इकडनं. त्यावर लगेच चंदू म्हणू लागतो, ठीक आहे, पण येणं जाणं चालूच राहील, आता रोज येतच जाईल मी, असे म्हणून आता लगेच ते पैसे टेबलवरती ठेवून ती पुडी घेऊन आता चंदू दुकानातनं निघालेला असतो. मीराला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस सत्या इकडे आता भाडं करून आलेला असतो. आता सत्याला आता धूमकेतूसाठी दागिने बघायचे असतात, त्यासाठी आता सत्याने दागिन्यांची डिझाईन बघण्यासाठी सोनार काकांना बोलवले असतो. तेव्हा लगेच आता सत्या त्यांना म्हणू लागतो, सॉरी हा, मला ना भाडं होतं म्हणून जरा यायला उशीर झाला. त्यावर लगेच आता ते सोनार म्हणू लागतात, नाही नाही काही प्रॉब्लेम नाही, मी आत्ताच आलो होतो. आता लगेच तो माणूस सत्याच्या गाडीत बसतो आणि आता सत्याला काही दागिन्यांची डिझाईन दाखवू लागतो. सत्या मात्र एक एक करून दागिन्यांचे डिझाईन बघत असतो, पण नेमकं धूमकेतूसाठी कुठला दागिना घ्यायचा हे काही त्याला सुचत नाही. तेव्हा लगेच आता ते सोनार काका म्हणू लागतात, हे बघा हे पंधरा तोळ्यांचे म्हणजे ना जवळजवळ हे सोनं घातलं ना खूपच भारी दिसेल. तुम्हाला कुठलं हवं आहे? तुम्ही कुठलंही डिझाईन बघा आणि मला सांगा, आपण लगेच ते बुक करून टाकूया. तेव्हा सत्य आता एक एक डिझाईन बघू लागतो. त्याच वेळेस आता सत्य मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतूच्या गळ्यात कुठलं मंगळसूत्र भारी दिसेल, यातलं कुठलं चॉईस करावं ना मला काही कळतच नाही. आता सत्या पटकन आपला मोबाईल काढतो आणि धूमकेतूचा फोटो लावतो आणि आता एक एक मंगळसूत्राची डिझाईन असे फोटोजवळ धरत असतो. कोणतं छान दिसेल, हे दिसेल की ते दिसेल हे ठरवत असतो. आता मात्र ते सोनार सत्याकडे बघून हसू लागतात आणि म्हणू लागतात, तुमचं तुमच्या बायकोवरती खूपच प्रेम दिसतंय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, का म्हणजे असं काय म्हणताय तुम्ही? त्यावरती सोनार म्हणू लागतात, अहो आजकालचे नवरे दुकानात येतात आणि बायकांसाठी एखादं काहीतरी घेतात आणि निघून जातात, पण तुम्ही चॉईस करण्यासाठी एवढा विचार करताय, याचा अर्थ तुमचं तुमच्या बायकोवरती खूपच प्रेम आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो आहेच माझी धूमकेतू जगावेगळी, माझी बायको माझ्यासाठी लय खास आहे. हे बघा हे बघा, तुम्हाला फोटो बघूनच कळेल माझी धूमकेतू किती भारी ते. आता मात्र ते सोनार हसू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण तुम्हीच सांगा ना माझ्या बायकोसाठी मी कुठलं दागिना घेऊ, मला तर काय बी समजेन असं झालंय. तेव्हा लगेच आता ते सोनार काका म्हणू लागतात, हे बघा हे मंगळसूत्र नवीन डिझाईनचं आहे पण पारंपरिक पद्धतीचं आहे आणि कमीत कमी साठ सत्तर हजारापर्यंत हे येऊन जाईल. हे मंगळसूत्र तुमच्या बायकोसाठी अगदी भारी दिसेल आणि नवी नवीनही असेल. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे हेच आपण फायनल करूया, हे धूमकेतूच्या गळ्यातही भारी दिसेल आणि पैसेही जरा मापात आहे. म्हणजे कसं अजून पैशांची पूर्ण सोय झाली नाही पण दसऱ्यापर्यंत एवढे पैसे नक्कीच येतील, त्यामुळे हेच आपण फायनल करून टाकूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं चालेल, मग हे तुम्ही बुकिंग करून घ्या, हेच धूमकेतूच्या गळ्यात दसऱ्याला दिसेल. तेव्हा लगेच आता ते सोनार काका हसू लागतात. त्याच वेळेस आता इकडे मीरा मात्र सारखे सत्याला फोन लावत असते, पण सत्या काही फोन उचलत नसतो. आता मात्र धूमकेतू पुन्हा फोन करू लागते. त्याच वेळेस आता सत्या गाडी थांबवतो आणि धूमकेतूचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं बोल ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो किती वेळचे फोन केले, कुठे होता तुम्ही, माझे फोन का घेत नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं ना भाडं घेऊन चाललो होतो ना म्हणून उचलला नसेल, बरं बोल काय चालू आहे तुझं, सगळं ठीक आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय झाले धूमकेतू? त्यावर मीरा सांगू लागते, एक माणूस आला होता दुकानात, म्हणजे ना तसं त्याचं बोलणं विचित्र होतं, वागणं विचित्र होतं आणि त्याची नजर तर खूपच वाईट होती, म्हणजे ना असा विचित्रच होता जरा तो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू काय बोललाय तो तुला, तुला काही बोललाय का?
तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तसं काही बोलला नाही, पण त्याची वागणूक, त्याचं पाहणं जरा विचित्र होतं. तसं दुकानात सतरा प्रकारची माणसं येतच असतात हो, पण याचं ना जरा विचित्रच होतं. म्हणजे कुठल्याही बाई माणसाला लगेच राग येईल असं वागणं होतं, म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी फोन केलाय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता जर पुन्हा तो दुकानात आला ना, शून्य मिनिटात मला फोन कर, आता बघच मी येतो आणि त्याची कशी वाट लावतो ते. त्यावर मीरा हसतच आता सत्याची चेष्टा मस्करी करू लागते. अच्छा, म्हणजे आता तुम्ही गाडी घेऊन असे, असे स्टाईलमध्ये हिरोसारखे येणार आणि मग त्या माणसाची धुलाई करणार आणि असे हवेत त्याला गरगर पिंगवणार का, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू माझी मस्करी करू नको, मी खरं खरं बोलायलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मस्करी नाही करत आहे, अहो तुम्ही आहेच तसे, एकदा का नाकाच्या शेंड्यावरती राग आला की रागाच्या भरात काही करू शकता तुम्ही, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ मी खरं खरं सांगायलो, मस्करी नाही. पुन्हा जर तो माणूस आला तर ना मला लगेच फोन कर, मग मी बघतो त्याच्याकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, त्या माणसाचं सोडा, त्या माणसाला मी नाही घाबरत. अहो लहानपणापासून अशी माणसं बघत आले मी आणि त्यांना धडा शिकून नीट करत आले, त्यामुळे या माणसाचं काय घेऊन बसले. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग तुम्हाला कशासाठी फोन केलाय धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, काही नाही हो, मला तुमच्याशी बोलल्याशिवाय करमत नाही आणि त्यात तो माणूस आला आणि माझा मूड खराब करून गेला आणि एवढ्या फुलांच्या दुकानात बसायचं म्हटल्यानंतर मूड भारीच पाहिजे ना, म्हणून तुम्हाला फोन केला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अच्छा म्हणजे धूमकेतू आता काय बाबा, तुला माझी गरज राहिली नाही, आता तू एवढ्या भारी फुलांच्या दुकानात आहे ना, मग दुसऱ्यांची गरज नाही लागली ना, मूड चांगला झाला की मला कुणाची गरज नाही म्हणे, मग ठेव फोन. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो सॉरी, खरंच असं काही नाही आहे, पण मला ना खरंच तुमच्याशी बोललं की एकदम भारी वाटतं, म्हणून मी फोन केला होता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं खरंच सांगायलो, पुन्हा जर तो माणूस आला तर त्याला चांगला धडा शिकव आणि जर नाही ऐकलं ना तर शून्य मिनिटात कॉल कर, हा सत्या लगेच हजर राहील आणि या अशा झालेल्या गोष्टी लगेचच्या लगेच मला कळवत जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे बाबा, आता काय मच्छर डसला तरी ना मी तुम्हाला फोन करत जाईल, याल ना मदतीला? तेव्हा लगेच आता सत्या मात्र रागवलेला असतो. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा आता चिडचिड रागराग करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग ठेव धूमकेतू फोन. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही ठेवणार, जोवर तुमच्या नाकावरचा शेंड्याचा राग पुसत नाही ना तोवर मी फोन ठेवणार नाही. आता सत्या मात्र आरशात बघू लागतो आणि आपला नाकाच्या शेंड्यावरती जो काही घाम आलेला असतो तो पुसू लागतो. त्यावर मीरा इकडनं म्हणू लागते, पुसला ना राग? तेव्हा सत्या आजूबाजूला बघू लागतो, धूमकेतू तुला कसं समजलं? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही काय करता काय नाही हे समज मला समजतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, मग मला फोन करत जा, शून्य मिनिटात हजर होईल.
तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना, मच्छर चावला तरी आता फोन करणार, शून्य मिनिटात हजर व्हा बरं का. आता सत्या मात्र हसू लागतो. त्याच वेळेस धूमकेतू म्हणू लागते, हसू आलं ना, हसू आलं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू ना जादूगार आहे का, तुला कसं कळतं मी इकडे काय करतोय ते? त्यावर मीरा म्हणू लागते, जादूगार मी नाही, जादूगार तर तुम्ही आहात माझ्यासाठी, म्हणून तर तुमच्याकडनं थोडीफार जादू शिकली असेल की मी. त्याच वेळेस सत्याला आता कस्टमरचा फोन येऊ लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर धूमकेतू आपण नंतर बोलूया, मला ना कस्टमरचा फोन येतोय, ठेवू का? तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल ठेवा. त्याच वेळेस आता समोर पंकज आणि त्याचा मित्र चहाच्या टपरीवरती चहा पित असतात. सत्याचं लक्ष मात्र आता फुसक्याकडे जातं. सत्या गाडीतनं खाली उतरतो आणि पंकजच्या जवळजवळ आता हळूहळू दबक्या पावलाने निघालेला असतो. त्याच वेळेस पंकजचा मित्र त्याला म्हणत असतो, ए पावभाजी खायची का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कसली आली पावभाजी, कसे बसे मम्माकडनं पन्नास रुपये काढले आणि घरातून बाहेर पडलोय, आता त्यात चहाला जाणार काही, आणि मग कसली होणार पावभाजी, तुझ्याकडे आहेत का? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, माझ्याकडे पंचवीस आहे. तेव्हा पंकज लागतो, काय फक्त पंचवीस, आणि मग कसली पावभाजी, साध्या वडापाववरती जगावं लागणार आहे. तेवढ्यात पाठीमागनं सत्या येऊन उभी राहतो. आता मात्र सत्या पंकजकडे एकटक बघत असतो. पंकज पाठीमागे वळून बघतो तर सत्या, अरे बापरे, आता मात्र या फुसक्याची कशी वाट लागणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता चंदू आता पुन्हा मीराच्या दुकानात आलेला असतो. आता मात्र तो मीराकडे एकटक बघत असतो. तेव्हा मीरा मला ते सांगितलं ना, या दुकानात कर काही घ्यायचं असेल तरच यायचं, नाहीतर निघायचं इकडनं. तेव्हा चंदू म्हणू लागतो, हवाय ना मला बुके, तो पण तुमच्या सुंदर हाताने बनवलेला. आता मीरा मात्र रागाच्या भरात चंदूला बुके बनवून देते. त्याच वेळी चंदू एक गुलाबाचं फूल घेतो आणि मीरासमोर धरतो आणि म्हणू लागतो, घ्या की, एकदम नाजूक आहे तुमच्यासारखं. आता मीराला मात्र राग येतो, पण मीरा मात्र या चंदूला कसा धडा शिकवणार आणि कशी त्याची वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.